श्री संत शिरोमणी रोहिदास महाराजयांची 648वी जयंती उत्साहात साजरी. राष्ट्रीयचर्मकार गठई कामगार संघाच्या वतीने श्री संत शिरोमणी रोहिदास महाराजयांची 648वी जयंती शालिमार जिमखाना मेन गेटजवळ मोठ्या उत्साहात संपन्न झाली. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते श्री संत रोहिदास महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून पूजा करण्यात आली. ढोल, फटाके, आतिषबाजी करून मिठाईचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी राष्ट्रीयचर्मकार गठई कामगार संघाच्या वतीने उपस्थित मान्यवरांचा शाल व गुलाबपुष्प देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी बबनराव घोलप, माजी राज्यमंत्री, सुनील बागुल, श्रमिक सेना संस्थापक अध्यक्ष तथा शिवसेना नेते, रामसिंग बावरी, बबलू खैरे, काँग्रेस पार्टी नाशिक मध्य मंडळ अध्यक्ष, राजेंद्र बागुल, माजी नगरसेवक, जगदीश भाऊ पाटील, माजी नगरसेवक यांच्यासह जयंती उत्सव साजरी करण्यासाठी राजेंद्र समशेर चर्मकार संघ गठीत कार्याध्यक्ष विनोद शेळके, नाशिक शहर सचिव रमेश घणसे, मंडळ कार्याध्यक्ष राजाभाऊ अहिरे, सेक्रेटरी संजय वाघ, प्रकाशजी पगारे यांच्यासह सर्व समाज बांधवांचे महत्त्वाचे सहकार्य लाभले आहे.
कलसे मित्रमंडळ, आमचं सर्व मंडळ आहे, जय भोले मित्रमंडळ आणि त्यांचे उपाध्यक्ष श्री रमेश भाऊ कलसे, अर्जुन राजेंद्र समशेर, ॲडव्होकेट मंजूताई पाटील इथे आलात. सर्व त्यांचा स्टाफगण, माननीय श्री राजे बहादूर हॉस्पिटल यांनी इथे राजे बहादूर हॉस्पिटलतर्फे त्यांनी मोफत रिसर्च म्हणून असे मोठे मोठे कार्यक्रम राबविलेले आहेत आणि आजही SRV hospitals म्हणून असे एक त्यांची मोफत सुविधा आहेत, तरी त्यांनी सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा. आणि जयंतीला सर्व आलेले सर्व मान्यवर, खास करून मंजूताई पाटील इथे आलात आणि त्यांनी आम्हाला सहकार्य केलं. सर्व मित्रमंडळ त्यांनी सहकार्य केलं आणि जयंती खूप खूप उत्साहाने साजरी झाली. सर्वांचे खूप खूप आभार. आणि मान्यवर श्री TV9चे प्रेस रिपोर्टर केदारे भाऊंचे, हां, अनिल केदारे भाऊंचे पण खूप खूप सहकार्य. हमेशा येतात, दरवर्षी आम्हाला सहकार्य करतात. आज आमची बातमी देऊन आम्हाला कृतार्थ कराल, आम्हाला खूप याची आशा आहेत. आणि आज इथे कार्यक्रम संपन्न झाला आणि सर्वांना परत एकदा श्री रविदास महाराज म्हणून जयंती म्हणून हार्दिक शुभेच्छा. जय भीम, जय भोले, जय रविदासजी, जय श्रीराम.
सन्माननीय व्यासपीठ आणि आज ज्या पुण्यात्म्याची जयंती आहे, संत शिरोमणी रोहिदास महाराज यांना वंदन करून या मंचावर उपस्थित ज्यांनी कार्यक्रम संयोजन केलं ते राजेंद्रजी समसेर, त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी उभे पिंटू गांधले असतील, मुन्ना भुवन प्रकाश, त्या सर्वांचं खऱ्या अर्थाने संत शिरोमणी रोहिदास महाराजांनी जे कार्य केलं, 648 वर्षानंतरही त्या कार्याची खऱ्या अर्थाने आज प्रचिती, एवढ्या रखरखत्या उन्हात आज शेकडो कार्यकर्ते या ठिकाणी राजेंद्र समसेर यांच्या विनंतीला मान देऊन आले आणि त्या सर्वांचं त्यांनी स्वागत केलं आणि चांगला अन्नदानाचाही कार्यक्रम त्या ठिकाणी महाप्रसादाचा केला. मी समाजाच्या सर्व चर्मकार समाजाच्या बांधवांना, माझ्या भगिनींना एकच सांगेन की जसं संतांनी सांगितलं, आपल्या परिवाराबरोबर आपल्या समाजाचा विकास करणं, त्या विकासाच्या दृष्टीने आपण पुढं जात राहावं. तुम्हाला ज्या ज्या काही अडचणी येतील त्या कामात राजेंद्र समसेर, पिंटू गांधले, राजा आहेर हे सर्वच कार्यकर्ते, विनोद शेळके हे नेहमी मदत करतील. त्यांना काही अडचणी असल्या तर आम्ही त्यांच्यासाठी पाठपुरावा करू, परंतु समाजाचा प्रगती आणि विकास हे महत्त्वाचं आहे आणि स्वविकासाबरोबर आपण समाजाचा विकास करावा याच्या प्रसंगी हे दोन शब्द माझे सांगतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो.